अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरीच्या क्षेत्रात 100हून अधिक रोबोटिक पद्धतीनं गुडघा बदलण्याच्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत. ही महत्त्वपूर्ण कामगिरी केल्यामुळे सर्व स्तरांमधून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मोठ्या अभिमानानं आम्हाला सांगावंसं वाटतंय की प्रगत वैद्यकीय उपचारांसाठी वचनबद्ध असलेली उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य आरोग्य सेवा देणारे रुग्णालय आणि ऑर्थोपॅडिक उपचारांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान, रुग्णांची उत्तम सेवा आणि अत्याधुनिक हेल्थकेअर सोल्युशन्स देण्याच्या आमच्या वचनबद्धतेमध्ये उल्लेखनीय कामगिरीचा हा एक मैलाचा दगड आहे, असं प्रतिपादन अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांशी बोलताना केलंय. रोबोटच्या साहाय्यानं गुडघा बदलण्याच्या शस्त्रक्रियेनं अचूक आणि कमीत कमी मानवी हस्तक्षेप करून ऑर्थोपेडिक प्रक्रियेकडे जाण्याच्या पद्धतीत नवक्रांती घडवून आणली आहे. जागतिक दर्जाचे वैद्यकीय कौशल्य, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि रुग्णकेंद्रित सेवा यासाठी प्रसिद्ध असलेल्या अशोका मेडिकवर हॉस्पिटलनं या क्षेत्रात सातत्यानं अभिमानास्पद परिणाम दाखवले आहेत. या प्रसंगी रोबोटिक ऑर्थोपॅडिक सर्जन डॉक्टर स्पंदन कोशिरे म्हणाले की रोबोटिक गुडघा बदलण्यात सामान्यतः खालील गोष्टींचा समावेश होतो: इन क्लिनिक निदान, CT scan, शस्त्रक्रिया पूर्वनियोजन, स्वायत्त रोबोटिक सर्जिकल प्रक्रिया, हॉस्पिटलमधून लवकर डिस्चार्ज. पारंपरिक मॅन्युअल सर्जिकल प्रक्रियेच्या तुलनेत रोबोटिक गुडघा बदलण्याचे बरेच फायदे आहेत. पत्रकार आणि उपस्थित रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांचे आभार व्यक्त करताना केंद्रप्रमुख डॉक्टर अनुप त्रिपाठी म्हणाले की अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये असलेल्या अनुभवी निष्णात डॉक्टरांची टीम आणि प्रशिक्षित नर्सिंग स्टाफ आणि कुशल कर्मचारी यांच्या उपलब्धतेमुळे आणि मेहनतीमुळे सांधे प्रत्यारोपण सारख्या शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडतात. तसेच प्रत्यारोपणानंतर रुग्णांची स्वच्छता आणि जेवणाची खूप काळजी घ्यावी लागते. रुग्णाला कोणत्याही प्रकारचा जंतुसंसर्ग होणार नाही याचीही काळजी घेतली जाते. रोबोटिक सांधे प्रत्यारोपण करण्यासाठी आधी मुंबई किंवा पुण्याला जावं लागत होतं, परंतु आता कुठेही जाण्याची गरज नाही. रुग्णाला सगळ्या सुविधा नाशिकमध्येच उपलब्ध झाल्यानं त्याची आर्थिक बचत होत आहे. अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आम्ही नेहमीच दर्जेदार उपचार आणि काळजी प्रदान करण्याचे लक्ष डोळ्यासमोर ठेवून आरोग्यसेवा देत आहोत. या प्रसंगी रोबोटिक ऑर्थोपॅडिक सर्जनची टीम डॉक्टर जयेश सोंजे, डॉक्टर सागर काकतकर, डॉक्टर श्रीकांत जाधव, डॉक्टर स्पंदन कोशिरे आणि रुग्णालयातील डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी आदी या पत्रकार परिषदेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा, मी उत्तम निंबाळकर, कोशिरे सरांचा एक पेशंट आणि माझा जो अनुभव असा आहे का मला माझ्या मिसेसचे दोन्ही पायांचे ऑपरेशन करायचे होते आणि ते ऑपरेशन माझे व्यवस्थितशीर झाले आणि मला इथे बऱ्याचशा लोकांचं सहकार्य लाभलं आणि आज सर्वांच्या सहकार्याने आणि कोशिरचे सरांच्या सहकार्याने आणि सर्वांनी आज हा कार्यक्रम जो होता हा म्हणजे आम्हाला आमच्या हिशोबाने खूप अनुभवी नवा झाला. त्यामुळे असं वाटायला लागलं. पण नंतर इथं आल्यानंतर सविस्तर असं कळालं का जवळजवळ ह्या रोबोट ऑपरेशनचे हे नवीन स्कीममध्ये, नवीन याच्यामध्ये आम्हाला म्हणजे 100 ऑपरेशन झाले असं वाटत नाही. त्यांच्या वयाचा आणि त्यांचा अनुभव आहे, त्याच्यामुळं खूप म्हणजे आम्हाला मनोबल वाढलं आणि आम्हीसुद्धा म्हणजे पेशंट या नात्याने नाही, पण आता मित्रपरिवारांनासुद्धा खात्रीशीर सांगू शकतो का इथून डोळे झाकून अशोकामध्ये तुम्ही हे रोबोटिक ऑपरेशन हे करू शकता आणि सर्वांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि सर्वांचं मी ऋणी आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुशील पारख, मेडिकवर हॉस्पिटल येथे मेडिकल डायरेक्टर आहे. नुकतंच अशोका मेडिकवरमध्ये 100 रोबोटिक सर्जरीज कंप्लीट केल्या गेल्या. अत्यंत कमी वेळात अशा 100 रोबोटिक सर्जरी डॉक्टर स्पंदन कोशिरे या सर्जननी अशोका मेडिकवरमध्ये केल्या आणि त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. अशोका मेडिकवर हॉस्पिटल हे उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात प्रगत असे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि आमचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी नाशिक येथे आणून आपल्या इथल्या रुग्णांना पुणा, मुंबई येथे जावे लागू नये यासाठी आमचा हा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे आणि ह्या प्रयत्नाचा भाग म्हणून हा रोबोट आपल्या हॉस्पिटलमध्ये एस्टॅब्लिश केला गेला. हा जगातला एकमेव असा प्रथम संपूर्ण ॲटोमॅटिक असा रोबोट आहे आणि ह्या रोबोट सर्जरीमुळे पेशंटचा स्टे वाचतो, अत्यंत अचूकतेने इम्प्लांटचे पोझिशनिंग करता येते, कमीत कमी रक्तस्राव होतो आणि कमीत कमी बोन कटिंग होतं आणि त्यामुळे पेशंटची रिकव्हरी लवकर होते आणि पेशंटची मुवमेंट लवकर करता येते. तरी ह्या सेवेचा फायदा आपल्या परिसरातील ज्या नागरिकांना गरज आहे त्यांनी अशोका मेडिकवरमध्ये येऊन घ्यावा असं मी आवाहन जनतेला करतो. Thank you.
नमस्कार, मी doctor Spandan Koshire, robotic joint replacement surgeon, Ashoka Medicover hospital नाशिकमध्ये. आता आपले 100हून अधिक रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी झालेल्या आहेत आणि आपली एक खासियत अशी आहे या बाबतीत की एकही सर्जरीला काही कॉम्प्लिकेशन नाही झालेलं आहे. सगळे रुग्ण एकदम खुश आहेत आणि चालायला, फिरायला, उठायला, बसायला एवढंच नाही तर मांडी घालून बसायसाठी पण त्यांची क्षमता झालेली आहे. आणि आता ह्या ॲडव्हान्समेंटचा माझं असं म्हणणं असेल की आपण बेनिफिट घेतला पाहिजे आणि पुढे जाऊन या शस्त्रक्रियेचा रेट अजून वाढणार आहे. हाय ॲक्युरसी असल्यामुळे फेलियर रेट 0%च्या जवळपास आहे आपल्या शस्त्रक्रिया.